धरणात बुडालेल्या युवकाचा मृतदेह शोधून बाहेर काढण्यात पिंजर येथील पथकाला यश. कारंजा तहसीलदार कुणाल झालटे सर संपर्कात. शोध व बचाव पथक शाखा मंगरुळपीरच्या जवानांची साहसी कामगिरी. मानव सेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगे बाबा आपत्कालीन शोध व बचाव पथक शाखा मंगरुळपीरच्या जवानांची साहसी कामगिरी. धरणात बुडालेल्या युवकाचा मृतदेह शोधून बाहेर काढला. कारंजा ग्रामीण पोलीस ठाण्याचे सचिन इंगोले यांनी दिलेल्या माहितीनुसार वाशिम जिल्ह्यातील कारंजा तालुक्यातील पारवा कोहर येथील धरणात एक युवक बुडाल्याची माहिती सकाळी पिंजर येथील मानव सेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगे बाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे प्रमुख दीपक सदाफळे यांना देऊन तात्काळ सर्च ऑपरेशन करिता पाचारण केले. क्षणाचाही विलंब न करता मंगरुळपीर शाखेचे आपले सहकारी अतुल उमाळे, गोपाल गिरे, गोपाल जयस्वाल, शिवा अडात, सागर डाहाके यांना आज घटनास्थळी पाठविले आणि तात्काळ सर्च ऑपरेशन चालू केले असता आज दुपारी 3 वाजताचे दरम्यान अथक प्रयत्नानंतर धरणातील मृतदेह बाहेर काढून पोलिसांच्या ताब्यात दिला. मृतक हे दिनेश बंडू सावळे, वय 27 वर्ष, नेताजी नगर, यवतमाळ येथील असल्याचे निष्पन्न झाले. कारंजा तहसीलदार कुणाल झालटे सर संपर्क ठेवून होते. यावेळी कारंजा ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक Khandare sir, Shrungare sir, PSI Swapnil Chavan sir, police constable Sanjay Ghatole, Ajay Makode, Anil, महसूलचे निलेश गुगळे, रुपाली धोटे तलाठी आणि पोलीस पाटील दिलीप थाटे आणि नातेवाईक हजर होते. भगत साहेब संपर्कात होते, अशी माहिती पथक प्रमुख दीपक सदाफळे यांनी दिली आहे. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24, aapki awaz.